Audio Jungle.
करतो. कार्यक्रमाची सुरुवात आपण नेहमी देवाचं स्मरण करून, अल्लाचं स्मरण करून करतो. त्यासाठी सुरुवातीला तिलावत करण्यासाठी शाहिस्ता मनियार यांना मी विनंती करतो.
أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. سورة الفاتحة. الحمد لله رب العالمين. الرحمن الرحيم. مالك يوم الدين. إياك نعبد وإياك نستعين. اهدنا الصراط المستقيم. صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين. آمين.
धन्यवाद मनियार. दरवर्षी आपण एन आर बेरिया या यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम आयोजित करतो. आज या कार्यक्रमाला प्रास्ताविक करण्यासाठी ॲडव्होकेट you N Beria साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोलापुरातील ज्येष्ठ विधिज्ञ माननीय ॲडव्होकेट आर जी मेहतर साहेब, आजच्या या कार्यक्रमासाठी खास करून आपण आमंत्रित करून या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून बोलवलेले आहेत असे असे माझे मित्र आणि निवृत्त जिल्हा व सत्र न्यायाधीश टी एम जागीरदार साहेब, माझे मित्र आणि ॲडव्होकेट आर एम पटेल साहेब, माझे मित्र आणि ॲडव्होकेट आर ए बागवान साहेब, आपल्या कामगार संघटनेचे पदाधिकारी मान्य छगन बनसोडे, एन एस स्वामी, बागले साहेब, सर्व विद्यार्थी आणि कामगार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण आपल्या शहरातील माजी नगरसेवक, कामगार नेते आणि स्वातंत्र्य सेनानी कॉम्रेड एन आर बेरिया यांचा स्मृती दिन साजरा करीत आहोत. दरवर्षी कॉम्रेड बेरियांचा स्मृती दिन विविध अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी साजरा करतो. कॉम्रेड बेरिया आणि आमचे आजचे अध्यक्ष कार्यक्रमाचे मेत्रक साहेब, त्यांच्याबरोबर अनेक असे नेते सोलापूर शहरामध्ये होते. कम्युनिस्ट पक्षामध्ये काम करत असताना माजी आमदार कॉम्रेड मडूर, नारायणराव आडम साहेब, चिंतापूर चिंतामणी इंदापुरे साहेब, रामभाऊ गणाचारी, भीमराव रोणे असे अनेक मात मातब्बर जे काही नेते विरोधकांचे होते त्यांच्याबरोबर ते या ठिकाणी कामगार चळवळीमध्ये आणि विविध अशा लढ्यामध्ये ते स-, स-, सक्रिय असायचे आणि या लढ्यातून सरकार विरोधी धोरण घेतल्यामुळे त्यांना अनेक वेळेला जेलमध्ये जावं लागलं. अत्यंत गरीब कुटुंबातून ते या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये आले, गिरणीमध्ये नोकरी केली. त्यानंतर कामगारांचे हाल पाहिले, कामगारांच्यावर होणारा अन्याय त्या काळामध्ये त्याच्या विरुद्ध त्यांनी आवाज बुलंद केला आणि त्यांच्या न्याय हक्काकरता ते लढत राहिले. अशा कामगार नेत्याची स्मृती राहावी म्हणून आम्ही या ठिकाणी आमच्या कामगार संघटनेच्या माध्यमातून महानगरपालिका कामगार महासंघाच्या वतीने आणि एन आर बेरिया मेमोरियल ट्रस्टच्या वतीने हे या ठिकाणी आपण जे बसलोय ते या ठिकाणी एक बिल्डिंग आणि हॉल बांधला आणि याचा उपयोग आपल्या विद्यार्थ्यांना, गरिबांना, कामगारांना व्हावा याच उद्देशातून आम्ही हे काम सातत्याने गेली जवळजवळ प-, पस्तीस ते चाळीस वर्ष या ठिकाणी करतो. आज या ठिकाणी त्यांचा स्मृती दिन साजरा करताना मला आनंद आहे की त्यांचे सहकारी असलेले आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून आपल्याला मेत्रक साहेब लाभलेले आहेत.
माझ्याबरोबर माझे सहकारी काम करणारे लोक, कारण आम्ही हा आम्ही हा कार्यक्रम राजकारणाच्या पलीकडे करतो, याच्यामध्ये कुठेही आम्ही पॉलिटिक्स करत नाही. खरं तर मी आज इथं उभं राहणार नव्हतो, कारण माझा मुलगा या संस्थेचा अध्यक्ष आहे, पण तो हैदराबादला गेल्यामुळे, बेंगलोरला गेल्यामुळे मी मला या ठिकाणी प्रास्ताविक करावा लागत आहे. आणि तो अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वर्षभर कार्यक्रम राबवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम आमचा एक मे कामगार दिन आणि हे पंधरा जुलै जिथं कॉम्रेड बेरियांचं ज्या ज्या दिवशी निधन झालं त्यांचा स्मृती म्हणून आम्ही हा दिन साजरा करतो. आणि आजच्या दिवसामध्ये ज्या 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 त्यांचं स्वप्न होतं की गरिबांना मदत केली पाहिजे, विद्यार्थी पुढे आले पाहिजे आणि खालच्या थरातील लोक यांना न्याय मिळाला पाहिजे, कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, जे चांगलं काम करत आहे त्यांचा गुणगौरव व्हायला पाहिजे, हे स्वप्न जे त्यांनी पाहिलं होतं त्या स्वप्नाची काही प्रमाणामध्ये पूर्तता करण्याचं काम आज आम्ही या आमच्या संस्थेच्या माध्यमातून करतोय. मी आपला जास्त वेळ घेत नाही. आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना शालेय शिक्षणाचं साहित्य वाटप ठेवलेलं आहे. आम्ही या ठिकाणी निराधारांना भोजन वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे जे गुणवंत कामगार आहेत, जे आपापल्या खात्यामध्ये चांगलं काम करतात, त्या कामगारांचा गौरव या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांच्या हस्ते या ठिकाणी योजलेला आहे. मी आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो की आपण सगळे आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी आपल्या विद्यार्थ्यांचा आणि कामगारांचा जे उपस्थित आहेत त्यांचाही मी मनापासून स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद.
कॉम्रेड यू एन बेरिया साहेब यांच्या पुष्प प्रतिमेस पुष्प अर्पण करावे अशी सर्व मान्यवर विनंती करतो.
आज की इस जलसे के सदर हैदर साहब, मेरे दोस्त एडवोकेट बेरिया, एडवोकेट बागवान, एडवोकेट आरिफ पटेल साहब और दीगर मुअज़्ज़िज़ मेहमान जो डायस पे हैं और हाज़िरीन, इसमें पहली बार अगर मैं कहूँ कि पैंतालीस से पचास साल से मेरा और बेरिया साहब का रिश्ता रहा है और मैं खुशनसीब हूँ कि इनके वालिद जो नबी खान बेरिया साहब थे, उनके ज़ेर साया में उनके साथ रहने का मुझे शर्फ हासिल हुआ। उनके ज़ेर साया बहुत कुछ चीज़ें मुझे सीखने के मिली मिली। ऐसा कहो तो मेरा बचपना उनके ज़ेर साया चला रहा। बहुत बड़ी शख्सियत थे। अभी जैसे बेरिया साहब ने कहा कि वो कामगार उनके दिल में बहुत दर्द था। मुझे याद है जब जब उनका कहाँ जो सभा होती है, स्पीच होती या तकरीर होती, तो उनका नाम आखिर में रखा जाता था। उसके पीछे वजह ये थी कि लोग उनके तकरीर सुनने के लिए बहुत बेताब रहते थे और पूरे लोग आए वैसे बैठे कि जगह छोड़ी न जाए, उसके पीछे वो ये था मकसद था। और जब खड़े होते तो हकीकत में उनके स्पीच में वो धार होती कि जैसा बोलते हैं पिन ड्रॉप साइलेंस, कोई जगह से उठता नहीं था पूरी उनकी स्पीच होने तक। और बहुत मुखलिस शख्स थे, साफगोई थे और बिल्कुल नीडर थे। उनके दिल में कभी किसी के लिए ये देखा नहीं। एक मुझे याद, मैंने वो कामगारों के लिए, लोगों के लिए कितने हम हमदर्द थे, एक आपको वाक़या बताता हूँ। उनका कोई इलेक्शन कैंपेन था, कैंपेन में हम लोग भी उनके साथ थे। एक औरत आई, उसने पूछा बेरिया तुम्हीच का? उन्होंने इमीडिएट बोला होय माय बाप। यानी उन्होंने ये देखा नहीं कि वो कितनी गरीब औरत थी, तो उनको उसको उसने माई बाप बोला। तो उसे ये समझ सकते हैं कि उनके दिल में गरीबों के लिए कितनी हमदर्दी है। तो अभी भी जैसे किसी ने मैं बताया कि सुपुत्र, पुत्र कसा असावा, सुपुत्र किसे कहते हैं? जो अपने वालिदैन के चीज़ों को आगे बढ़ाए। और मेरे ख्याल से अल्लाह ताला ख़ास करम है उमर खान बेरिया साहब पे कि उन्होंने माँ बाप जो उनके वालिदैन के जो कुछ ख्वाब थे उनको उसको उन्होंने पूरा किया। और उसके बाद वालिदैन वालिद के इंतकाल के बाद पिछले पैंतालीस साल से मुसलसल वो उनके जो योम योम ये पंद्रह जुलाई का जो दिन मना रहे हैं वो मनाते जा रहे हैं और इस सिलसिले में वो समाज सेवा कर रहे हैं। इसमें कोई शक नहीं कि वो सियासत में है, सियासत के साथ साथ ज़्यादा वक्त मेरे ख्याल से वो समाज सेवा में देते हैं, गरीबों की मदद करते हैं। अब उन्होंने मेरे ख्याल से कुछ इंस्टीट्यूशन में वो वो भी चला रहे हैं वो। और सबसे बड़ी बात यह है कि बच्चों के हिम्मत अफजाई के लिए वो हर साल कुछ न कुछ प्रोग्राम लेते हैं। तो मैं बच्चों से और एक मैं कहूँगा, क्योंकि मैं अब जुडिशरी से आया हूँ, इसलिए मैं आप मेरे आप आप लोगों के लिए एक मेरी गुजारिश है कि अच्छा स्टडी करें, अच्छा पढ़ें। और जुडिशरी एक ऐसा फील्ड है जहाँ पे आपको पैसा खर्च करने की ज़रूरत नहीं है, सिर्फ आपको आपका इन्वेस्टमेंट जो है दिमाग का है। समझो अगर आप बाईस या तेईस साल की उम्र में अगर लॉ ग्रेजुएट हो जाते हैं, अगर आज आज के दौर में फर्स्ट क्लास से नहीं निकलते हैं तो आपको जुडिशियल मजिस्ट्रेट फर्स्ट क्लास की पोस्टिंग मिलती है। आज के दौर में उस पोस्ट को एक लाख की पेमेंट है, जहाँ पे आपको सिर्फ आपका इन्वेस्टमेंट, आपका दिमाग है, बाकी कुछ भी नहीं वहाँ पे। और बाकी कई सहूलतें हैं वहाँ पे। अगर समझो आपके घर की हालत अच्छी है, सब फाइनेंशियल सेटअप अच्छा है, तो मैं बोलूँगा पाँच सात साल आप अच्छा प्रैक्टिस कीजिए। At the age of thirty five direct district जज की रिक्रूटमेंट होती है। अगर उसमें आप कामयाब होते हैं, छत्तीस साल की उम्र में अगर डायरेक्ट डिस्ट्रिक्ट जज बनते हैं तो पैंतालीस या छियालीस साल की उम्र में आप हाईकोर्ट जज बनते हैं और आपका रिटायरमेंट यानी आप रिटायर उसके सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस बोल के रिटायर होने के आपके चांसेस हैं। और आपको खुद अभी और मैं ये बता रहा हूँ, आपको उसमें खुद का ज़ाती पैसा कुछ भी नहीं है, सिर्फ आपका दिमाग का काम है। तो मैं बच्चों से इल्तिजा करूँगा ज़्यादा से ज़्यादा उस तरफ ख्याल दें। आज के इस जलसे के लिए मुझे यहाँ पे मदऊ किया गया, इसलिए मैं ये ये जो तंजीम है या ऑर्गेनाइजेशन का मैं शुक्रिया अदा करता हूँ, ख़ासकर बेरिया साहब का और सभी जो अरकान हैं यहाँ सबका शुक्रिया अदा करता हूँ और मैं अपने दो अल्फाज।
धन्यवाद सर. यानंतर आपल्या.
आपल्याला ज्या गोष्टीची बऱ्याच वेळापासून वाट बघतो ते कार्यक्रम होणार आहे सत्कार समारंभ. तर आजच्या कार्यक्रमाला आम्हाला लाभलेले अध्यक्ष यांना विनंती करतो, माननीय श्री ॲडव्होकेट आर जी मेत्रे साहेबांना, की त्यांनी आपले अध्यक्षीय मनोगते व्यक्त करावे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा व सत्र न्यायाधीश जागीरदार साहेब, माझ्या उजव्या हाताला बसलेले माझे स्नेही पटेल ॲडव्होकेट, मारवाड ॲडव्होकेट आणि इतर व्यासपीठावर उपस्थित असलेले ॲडव्होकेट बेरिया आणि उपस्थित बंधू भगिनी, आज जेव्हा मला फोनवरून या कार्यक्रमाचं आमंत्रण मिळालं, कॉम्रेड बेरिया, अजून माझ्या तोंडात कॉम्रेड बेरिया हेच येत आहे, माफ करा, ॲडव्होकेट बेरिया अजून तोंडात बसलेलं नाही आहे, कारण वडिलांची परंपरा बेरियाने अजून चालू ठेवलेली आहे. बस कामगार संघटनेचे ते सेक्रेटरी होते, त्या संघटना आणि इतरही संघटना ते चालवत असल्यामुळं त्यांना मी ॲडव्होकेटच्या ऐवजी कॉम्रेड बेरिया, यू एन बेरिया, माजी महापौर असं म्हणलं तर काही गैर होईल असं मला वाटत नाही. आणि जेव्हा त्यांनी मला आमंत्रण दिलं तेव्हा माझा माझी छाती थोडी धडधडायला लागली. यासाठी धडधडायला लागली की मी कधी भाषण दिले नाही अशातला भाग नाही, पण आता बेरियानी बोलवलं आहे आणि या ठिकाणी जर भाषण द्यायची पाळी आली तर ते मला हिंदीत बोलावं लागेल, आणि जर मी हिंदीत बोलायला लागलो तर माझं हिंदी ऐकून आपणा सगळ्यांचं हिंदीचं स्टँडर्ड खाली येईल, इतकी माझी हिंदी कच्ची आहे. तेव्हा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यासाठी कॉम्रेड बेरिया, यू एन बेरिया यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या वडिलांची स्मृती ही अशा पद्धतीनं त्यांनी जागृत ठेवलेली आहे. समाजामध्ये एक सामाजिक कामाची बांधिलकी, सामाजिक कामाची जाणीव ही लोकांच्या सतत रुजत राहावी, वडिलांच्या बरोबर त्यांचं काम संपलं असं होऊ नये म्हणून कॉम्रेड यू एन बेरिया यांनी.
हे जे काही कार्य चालू ठेवलेलं आहे याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या यापुढच्या वाटचालीला मी मनापासून शुभेच्छाही देतो. माझी ओळख करून देताना कॉम्रेड बेरियांनी सांगितलं की यांना जेलची शिक्षा झाली, अनेक वेळा अटक झाली. त्यातल्या एका जेलच्या शिक्षेतून मला सोडवलेले एक वकील इथंच या स्टेजवर उपस्थित आहे, पटेल साहेब. दोन हजार चार साली अडवाणींनी एक रथयात्रा काढलेली होती आणि त्याचवेळी असा एक कायदा या ठिकाणी येणार होता की धूम्रपान बंदी कायदा, आणि तो कायदा जर आला असता तर त्या कायद्यामुळं या सोलापुरातल्या जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार महिलांचा रोजगार हा कायमचा संपुष्टात आला असता. आणि त्याविरोधात सोलापुरातल्या सर्व कामगार संघटनांनी मिळून एक मोठा मोर्चा, जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार महिला आपल्या मुलांना घेऊन आपल्या कामाचं सा बरोबर घेऊन आणि शीर्षस्थानी आम्ही वगैरे सगळे होतो. जवळजवळ त्याच्यामध्ये मीही एक आरोपी होतो, जे ॲडव्होकेट मेत्रस आरोपी नंबर चार असे एक आमची त्यावेळची ओळख होती. आणि ती केस चालली, तो रथ आम्ही या ठिकाणी अडवला, त्याच्यावर आमच्यावर केसेस झाल्या आणि त्या केसेतून आमची सुटका झाली, नाहीतर महिना दोन महिने आम्हाला आत तरी जावं लागलं. परमिशन न करता तो मोर्चा काढलेला होता सरकारच्या विरोधात. आज जो काही स्मृतिदिन कॉम्रेड बेरियांचा साजरा केला जातो, आता त्यांनी सांगितलं की त्यांनी कॉम्रेड बेरियांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे कामगार आणि कष्टकरी लोकांच्यासाठी वेचलेलं आहे. लाल बावट्याचा झेंडा की जो रक्तामध्ये न्यूयॉर्कमध्ये जी काही क्रांती झाली, जी काय गोळीबार झाला, शेकडो लोक मेले आणि त्या सांडलेल्या रक्तातून हा झेंडा उगा जो उभा राहिला, म्हणून तो लाल झेंडा हा आयुष्यभर त्यांनी आपल्या खांद्यावर घेतला आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी कामगार आणि कष्टकऱ्यांचं हे केलं. भैया चौकातल्या दोन व्यक्ती युनियन लीडर म्हणून ओळखल्या जात होत्या विरोधी पक्षातल्या, त्यामध्ये एक भीम डोणे आणि दुसरी कॉम्रेड बेरिया. या दोघांची ओळख ही या सोलापूरला फार चांगल्या पद्धतीने होती. बेरियांचं जेव्हा काम ऐन रंगात आलेलं होतं, म्हणजे आत्ता त्यांनी नावं सांगितले, त्यांच्याबरोबर मधू मैसूर, नारायण मैसूर, इंदापुरे, फलमारी या सगळ्यांच्या बरोबर ते काम करत होते. भीम रोडे हे आम्ही सगळे विरोधी पक्षातले होते. त्यावेळी मी अतिशय नौखा होतो. बेरियांची नुकतीच ओळख झालेली होती. एक शिकलेला माणूस, कारण काय शिकलेली माणसं साम्यवादी चळवळीमध्ये येणं म्हणजे फार अवघड काम होतं. अशा वेळी मला साम्यवादाची चांगली ओळख झाली स्टडी सर्कलमधून आणि मी साम्यवादात गेलो. तेव्हा माझ्या दृष्टीने त्यांना मी फार नौका होतो. रेल्वे स्टेशनवरून बेरियांच्या त्या दुकानातून जाताना मी कधी कधी तोंड चुकून जायचो. म्हणजे आता बसलो तर त्यांच्याशी बोलत बसावं लागेल, चर्चा करावी लागेल आणि त्यामुळं आपला वेळ म्हणजे बरंच काही ऐकावं लागेल. तर मला बघितल्यावर कॉम्रेड बेरिया जोरात हाक मारून मला थांबवायचे आणि बोलवून घ्यायचे, असंच कसं काय चाललं आहे. मग मी त्यांच्याशी बोलून त्या रेल्वे लाईन्सच्या त्यांच्या सायकल सायकलच्या दु विकासच्या बाजूला असलेल्या सायकलच्या दुकानात बसून गप्पा मारणं आणि वेगवेगळे त्यांच्याबद्दलचे अनुभव शिकणं या प्रकारच्या गोष्टी त्या काळामधून माझ्या फार चांगल्या अनुभवात आले. आणि असा एक कार्यकर्ता, खरं म्हणजे आत्ता जरी बेरियांची ओळख साम्यवादी विचार असं जरी त्यांनी सांगितलं असलं तरी माझा ज्या काही थोडाफार कुराणचा अभ्यास आहे त्यात एके ठिकाणी असं वचन आहे की कामगाराच्या अंगावरचा घाम वाळण्यापूर्वी त्याची मजुरी त्याला अदा करा, अशा प्रकारचं. आणि तेच काम, तोच विचार हा वेगळ्या पद्धतीनं एक सूत्रबद्ध विचारात त्यांनी मांडलेला आहे आणि त्याचंच काम कॉम्रेड बेरिया यांनी केलं असं म्हणलं तर त्यात अतिशयोक्ती होईल असं वाटत नाही. तेव्हा आज ज्या काही विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थ्यांनी केलेल्या यशामध्ये मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना मिळालेले जे काही पुरस्कार असतील त्याचंही अभिनंदन करतो आणि विद्यार्थ्यांना आज या निमित्तानं, वडिलांच्या आठवणीच्या निमित्तानं पुस्तक वाटप, पुस्तकं वह्या वाटप, शैक्षणिक साहित्य वाटपाचं काम हा जो काही उपक्रम कॉम्रेड बेरिया यांनी चालू ठेवलेला आहे त्यांचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. या ठिकाणी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारण्याची मला संधी दिली, तो एक माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय असा प्रसंग असेल, त्याबद्दलही मी संयोजकाचे मनापासून आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. यानंतर आत्ताच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय अनिल विपन साहेब यांचा सत्कार यू एन बेरिया साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. यानंतर.
D J Asif S K K K K K.
D J Asif S K K K K K K K K K.
आदर्श त्यांनी घातलेला साहेबांनी की वडिलांची पुण्यतिथी म्हणजे फक्त घरी आपल्या फोटोला हार घालणे किंवा घरातील व्यक्तींसोबतच ते अ, अभिवादन करणे असं नाही, तर जे क- कर्मचारी आहेत, गुणवंत यशवंत विद्यार्थी आहेत, त्यांचा सत्कार करणे आणि जे वडिलांचे चळवळ आहे ते पुढं यशस्वीपणे नेणे आणि आता आमच्यासारख्या नवीन पिढीला आदर्श आहे की आईवडिलांचं कसं पुढं आपण हे करायला पाहिजे. तर मी साहेबांचं पहिला मन- मनापासून आभार मानतो आणि इथं जे मंचावर उपस्थित राहिले सर्व मान्यवर, त्या सर्वांचंही मी आमच्या कामगार महासंघ संघटना व बे- बेरिया मेमोरियल ट्रस्टतर्फे आभार मानतो. तसेच इथं जे उपस्थित <clears throat> विद्यार्थी आणि गुणवंत कामगार आहे, सर्वांचं अभिनंदन आणि जे सर्व इथं सहकारी उपस्थित आहेत सर्व सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आजचा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.